बघा, आपण दर शनिवारी काय घेत असतो? इंग्रजी वाचनाचा सराव घेत असतो, बरोबर? तर आपण एस एज ॲ, एस एज अ आणि एस एज अ एवढे इंग्रजी शब्द शिकलेलो आहोत, बरोबर? ईचे शब्द शिकणार आहे, ईचे वर्ड. ई सेज काय होतं? ई सेज, बरोबर, ई सेज ए. तर बघा, या बोर्डवर तुम्हाला काही शब्द लिहून दिलेले आहेत, त्याचे उच्चार दिलेले आहेत. बघा, ई सेज ए, ईचा उच्चार ए असा करायचा आहे. तर आपण आज याचं वाचन घेणार आहे, ठीक आहे? कोण येते पुढे वाचायला? हात वरती करा. समर, दीप, अजून अजून कोण तयार आहे? कोण कोण तयार आहे? प्रियांशू, तुला येतं वाचायला? शिकायचं आहे ना? ठीक आहे, ये दीप पुढे. आता दीप आपल्याला हे वाचन करून दाखवणार आहे. आता तुम्हाला ईचा उच्चार इथं ए असा करायचा आहे. वाच दीप.
B says B plus E says A, B E B. C says K plus E says A, C E K. D says D plus E says E says A, D E D. F says F plus E says A, F E F. G says G plus plus E says A, G E G. S says H plus E says A, H E H. J says J plus E says A, J E J. L says L plus E says A, L E L. M says M plus E says A, M E M. N says N plus E says A, N E N. P says P plus E says A, P E P. R says R plus E says A, R E R. S says S plus E says A, S E S. T says T plus E says A, T E T. V says V plus E says A, V E V. W says W plus E says A, W E W. Y says Y plus E says A, Y E Y. Z says Z plus E says A, Z E Z.
बघा, आपण ईचा उच्चार ए असा करायचे सगळे शब्द शिकलो की जसं बीचं आपण बी हे कॉन्सनंट आहे, त्याला जर आपण ई लावला तर काय होते? बी ई बे होते. त्याच्यानुसार आपल्याला काय करायचं आहे? आता हे शब्द वाचायचे आहेत. बी ई काय होतं? बे. तर तुम्हाला ई पर्यंतचे जे अक्षर आहे ते एकत्र वाचायचे आहेत. बघा, अंडरलाईन केलेलं आहे बी ला, पी ला, त्याप्रमाणे एल ई, जे ई. हे तुम्हाला कसं वाचायचं आहे? एकत्रित वाचायचं आहे. बी ई बे आणि टी सेज ट, बेट.
P E पे, टी सेज ट, पेट. ते सगळे शब्द आपल्याला दीप वाचून दाखवेल. वाच दीप.
B E bed, B E bed, T says T, P bed, P P E P T pet, L E T let, J E T jet,
ट नाही वाचायचं, jet.
J N E T net, W E T wet, W E T wet, S E T set, E double G egg, L E G leg, B E D bed, R E D red, E N D B E N D bed, S E N D send, M E N men, H E N hen,
Very good. हम्म. न नाही वाचायचं, H E N hen.
H E N hen, T E N ten, P E N pen, V E N when, Z E N Z E N zen, R E R E S T rest, B E S T best, N E S T nest, T E S T test, W E S T west, J E double L jet, F E double L fell, B E double L bell, T E double L ten, W E double L way.
Very good. अशा प्रकारे दीपने सगळे शब्द वाचलेले आहेत. बघा, दीपसाठी आपण क्लॅप करणार आहे. करायचं दीपसाठी फुलं ताडी वाजवणार आहे आपण त्याच्यासाठी. One two three start.
One, two, three, फुलं फुलं फुलं. One, two, three, फुलं फुलं फुलं. One, two, three, फुलं फुलं फुलं.